संविधान या देशाची शान आहे, संविधान या देशाचा मान आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या प्रत्येकाचा अभिमान आहे. त्यामुळे काही चिंता करू नका. हे रोज दरवेळेला निवडणुका आल्या की असं करतात की बदलणार बदलणार, मुंबई तोडणार, हे सगळं आता लोकांना तोंडपाठ झालेलं आहे. बाबासाहेबांच्याच घटनेवर आपल्या देशाचा कारभार सुरू आहे. मोदी साहेब देखील अतिशय अगदी बाबासाहेबांच्या घटनेवर त्यांच्या राज्यात देशाचा कारभार करतायत. आपल्या राज्याचा कारभार देखील बाबासाहेबांच्या घटनेवर आहे. आणि बाबासाहेबांनी जी लोकशाही आणली त्यामुळेच खऱ्या अर्थाने एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस या देशाचा प्रधानमंत्री होऊ शकतो. एका शेतकऱ्याच्या कुटुंबातला साधा माणूस, गरीब माणूस या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो. हे केवळ आणि केवळ बाबासाहेबांच्या घटनेमुळे.